hi friends, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझी बहीण खूप दिवसानंतर आली होती, तर आज आम्ही वॉटर पार्कला निघालो होतो. वेळेवर ठरलेला हा प्लॅन होता. माझा आवाज जरा बसल्यासारखा दिसत असणार, त्याचा असर हा वॉटर पार्कमुळेच झालेला आहे. वॉटर पार्कमध्ये मस्त एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर मग मी, शिवांश आणि अद्विक आम्ही आजारी पडलो, म्हणजे ताप, सर्दी, खोकला असं सगळं झालं आहे. तर तुम्हाला आवाज माझा बसल्या बसल्यासारखा येणार, तर इग्नोर करा. तर आम्ही निघालो आहे वॉटर पार्कला. वॉटर पार्क हे जे आहे ते wet 'n joy water park आहे आणि हे लोणावळ्याजवळ आहे, पुणे आणि लोणावळ्याच्या मधात. तर लोणावळ्याचंच waterpark असं म्हणतात. ओला बुक केली घरापासून आणि आम्ही ओलामध्ये बसलो आणि मग निघालो. गाडीमध्ये बसलो. जाताना खूप एक्सायटेड होतो वॉटर पार्कला. सगळेजण मस्त हाय बाय हसून खेळून आम्ही चाललो होतो. ड्रायव्हर दादासुद्धा आम्हाला कंपनी देत होते, ते सुद्धा आम्हाला खूप हसवत होते आणि आमची मजा घेत होते. कधी कधी वाटतही नाही की आपण ज्यांना ओळखत नाही ते सुद्धा आपल्याला इतके चांगले ट्रीट करतात. वॉटर पार्कला निघालो आणि अद्विक मस्त गाडीमध्ये झोपला. त्याची एक झोप होऊन गेली होती आणि बाहेरचं वातावरण इतकं मस्त होतं, पाऊस येत होता, सोबतच आजूबाजूने डोंगर आहे, तर डोंगरांवरती ना मस्त ढगं आले होते, म्हणजे डोंगरांमध्येच ढगं होते असं म्हटलं तरी चालते. पूर्ण डोंगर असे जे वरचे टोकं आहेत ते झाकले होते ढगांनी, ते तुम्हाला बघायला मिळत मिळणार. मी ते सगळं शूट केलं होतं, कारण त्या डोंगरांवरती मस्त ढगं आले होते आणि तो नजारा पाहण्यासारखाच होता, म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांनी. आणि तिथून आम्ही थोडं समोर आलो आणि वॉटर पार्कला येऊन पोहोचलो. वॉटर पार्कला आलो. आता इथून आम्हाला गाडी पार्क करायची होती. आम्ही ही जी ओला बुक केली होती ती पिकअप आणि ड्रॉपसाठी बुक केली होती, म्हणजे आता ते इथंच थांबणार होते दिवसभर ओलावाले दादा. तर मग आता आम्हाला इथं उतरवून दिलं, wet 'n joy water पार्कच्या गेटच्या बाहेरच उतरवतात. आपण ऑटो पण करून येऊ शकतो, ओला पण करून येऊ शकतो. नाही तर मग आता पुण्यावरून येत असाल, लोणावळ्यावरून येत असाल तर तुम्ही बसनीसुद्धा येऊ शकता. इथे बस पण थांबते. तर आमचे ओलावाले दादा, हे बघा, यांची गाडी आम्ही बुक केली होती आणि आता इथे पार्क करून इथेच राहणार दिवसभर, आम्हाला परत ड्रॉप करायला. Wet 'n joy water पार्कला यायच्या आधी आम्हाला काहीच माहीत नव्हतं, इथले तिकीट काय आहे, काय काय आहे हे काहीच माहीत नव्हतं. आता सगळे इथे गेल्यानंतर कळणार.
तर आता पोहोचलो आम्ही वॉटर पार्कला, wet 'n joy water पार्कला. इकडे चालू आहे फोटोशूट. हे बघा, <laughs> आल्या आल्या photoshoot.
Wet 'n joy water पार्कच्या समोरचं लुक बघू शकता तुम्ही कसं आहे, किती मस्त नजारा आहे, किती मस्त बनवलेला आहे. आपण नेहमी कधी असे नजारे बघत नाही आणि जेव्हा आपण असे नजारे बघायला येतो किंवा एन्जॉय करायला येतो तेव्हा ना ते बघतच राहावंसं वाटतं. आम्ही आतमध्ये आलो, सिक्युरिटी चेक झाली, म्हणजे त्यांचे जे सिक्युरिटी होते त्यांनी चेक केलं, सगळ्यांना बॅगा वगैरे चेक केल्या, बाहेरून काही घेऊन जाऊ देत नाही, खाण्यापिण्याचं सामान ते सगळं आपल्याला आतमध्येच घ्यावं लागतं. आणि इथे आम्हाला माहीत झाली की तिकीट काय आहे. तिकीटची किंमत ऐकून आम्ही शॉक झालो आणि तरी म्हटलं आता आलोच आहोत तर मग पुढे जाऊ.
पुढे चाललो तिकीट काढायला. आम्ही ऑनलाईन तिकीट काढली नव्हती, तुम्हाला सांगितलंच आमचा वेळेवरचा प्लॅन होता, मग ऑनलाईन तिकीट वगैरे आम्हाला काढायला मिळालीच नाही. आपण इथे यायच्या आधी ऑनलाईन तिकीटसुद्धा काढू शकतो, त्यावर डिस्काउंट पण मिळते. आणि इथे आल्यानंतरसुद्धा जे गव्हर्मेंट सर्वंट आहे, म्हणजे जसं पोलीस आहे, आर्मीवाले आहेत, त्यांना डिस्काउंट आहे, ते ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे. माझी बहीण पोलीसमध्ये आहे, मी तुम्हाला सांगितलं पहिलेही शॉर्ट व्हिडिओमध्ये, तिला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळाला. तिच्या पाठीमागे पाच जणांना परत डिस्काउंट मिळतात. तर आम्ही तिघंजणं होतो, म्हणजे मी, शिवांश आणि माझ्या मोठ्या ताईचा मुलगा तिच्या पाठीमागे होतो, तर आम्हालासुद्धा तिकिटांवरती वीस टक्के डिस्काउंट मिळाला. सतराशे नव्याण्णव की सतराशे अशा तिकिटांची अशी तिकिटांची प्राईज होती, तर त्यावरती आम्हाला वीस टक्के वीस टक्के डिस्काउंट मिळाला. तीन फुल तिकीट काढल्या होत्या आणि शिवांशची चाइल्ड तिकीट हे वेगळी होती, तर ते सुद्धा बाराशे नव्याण्णव रुपयाला पडली आम्हाला.
तुमचे तीन अडल्टचे बँड आहेत आणि हा तुमचा एक चाइल्डचा बँड, असे चार बँड मोजून घ्या. पुढे स्टार्ट हातात बँड टाय करून घ्या. Thank you. Have a great day.
तिकिटा वगैरे काढल्या तर आम्ही दोन पार्कच्या काढल्या, एक आहे wet 'n joy water park आणि एक आहे wet 'n joy amusement park. तर इथे दोन पार्क आहे, वॉटर पार्कच्या अपोजिट साईडला अम्युजमेंट पार्क आहे. तर wet 'n joy water park हे कसं आहे आणि अम्युजमेंट पार्क कसं आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तिकिटा वगैरे काढल्यानंतर आम्ही आता आतमध्ये जाणार होतो, तेवढ्यात माझ्या बहिणीला कळलं की तिचं जे आहे पोलीसचं I card ते ती विसरली तिथेच तिकीट काउंटरवरती. मग लगेच बहिणीच्या मुलाला पाठवलं आणि तिचं जे I card आहे पोलीस पोलीसचं ते सगळं घेऊन यायला सांगितलं, तर त्यांनी आणलं. त्यानंतर आम्हाला जे बँड दिले होते हाताला बांधायला तर ते आम्ही इथे लावून घेतले आणि त्यानंतर मग आता आम्ही वॉटर पार्कमध्ये एंट्री के करणार होतो.
हळू हळू शिव, हळू.
जसं मी तुम्हाला म्हटलं इथे दोन पार्क आहे, जिकडे माझी बहीण गेली तिकडे वॉटर पार्क आहे आणि इकडे अपोजिट साईडला अम्युजमेंट पार्क आहे. तर हे आहे ते अम्युजमेंट पार्क. तर आम्ही तिकडे न जाता आधी वॉटर पार्कमध्ये एंट्री केली आणि आता आतमध्ये गेल्यानंतर काय आहे कसं आहे सगळं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. इथे तिकिटं चेक केल्या, किती तिकीट आहेत, चाइल्ड तिकीट आणि तिघांच्या फुल तिकीट ह्या सगळ्या चेक केल्या आणि त्यानंतर आम्हाला अंदर एंट्री मिळाली. इथे एंट्रीच्या समोरच बघा, इथे शेजारीच तुम्हाला वॉटर पार्कमध्ये घालायला लागणारे कपडे, ट्यूब असे भरपूर वस्तू आहेत इथे ज्या आपण घेऊ शकतो आपल्यासाठी कायमस्वरूपी आणि त्या आपण घरी घेऊन जाऊ शकतो. ह्या सगळ्या आपल्याला विकत घ्याव्या लागणार आपल्या पैशाने. आम्ही ते काही घेतलं नाही कारण आम्ही घरून कपडे आणले होते माझ्यासाठी, माझ्या बहिणीसाठी. शिवांश त्याच कपड्यांवरती वॉटर पार्कमध्ये खेळणार होता म्हणून त्याच्यासाठी काही कपडे घ्यायचे नव्हते. माझ्या बहिणीच्या मुलासाठी कपडे घ्यायचे होते कारण तर त्याचा पॅन्ट वगैरे आम्ही काहीच आणलं नव्हतं. आता इथे लॉकर आणि कपड्यांसाठी आम्हाला वेगळी पैसे देऊन तिकिटं काढायच्या होत्या. लॉकरसाठी दोनशे रुपये तिकीट होती, पण शंभर रुपये डिपॉझिट घेत होते, म्हणजे तीनशे रुपये. आणि कपड्यांसाठी दोनशे रुपये प्लस शंभर रुपये डिपॉझिट असे तीनशे रुपये. तर इथे तीनशे रुपये एका ड्रेससाठी आम्ही पे केले आणि लॉकरसाठी एका तीनशे रुपये पे केले. मग आम्हाला जाताना दोनशे रुपये परत मिळाले. सहाशे रुपये टोटल आम्ही पे केले होते लॉकर आणि कपड्यांसाठी. तर जाताना आम्हाला त्यातले दोनशे रुपये परत मिळाले होते आणि चारशे रुपये लॉकरचे आणि एका ड्रेसचे फक्त घेतले होते. आता आम्ही एकच ड्रेस घेतला. सगळ्यांसाठी जरी आम्ही कपडे घेतले असते तरी आम्हाला दोनशेच रुपये द्यावे लागले असते. कपडे वगैरे चेंज केले आणि त्यानंतर आता वॉटर पार्कमध्ये एन्जॉय करण्यासाठी झाली सुरुवात. तर आता इथून पुढे तुम्ही बघा, काही व्हिडिओ तुम्हाला मी ओरिजिनल आवाजात दाखवते आणि काही व्हिडिओ जे आहे ती व्हॉइस ओव्हर करून दाखवते.
आदू आदू डान्स कर. ए आदू इकडे ये. ए आदू इकडे बघ, इकडे बघ.
बराच वेळ झाला होता. हे तिघंही मस्त इथे पाण्यामध्ये खेळत होते. इथे घसरपट्ट्यासुद्धा आहे. शिवांशच्या वयाची मुलं आप स्वतःहून इथे खेळू शकतात, घसरपट्ट्यांवरती घसरू शकतात. ताईचा मुलगा आला, अद्विकला जबरदस्तीने पाण्यामध्ये ओला करायला घेऊन जात होता. अद्विकला जराशी सर्दी होती म्हणून त्याला म्हटलं नको रे नेऊ, पण जबरदस्तीने अद्विकला तो पाण्यामध्ये घेऊन गेला. त्याला ओलं केलं, मलाही मीही ओले झाले. तिथे मस्त खेळलो, मग ओलंच झालं होतं तर. आणि मग परत अद्विकला कपडे वगैरे चेंज करून त्याला घेऊन आले. आणि ते मग यांच्या राईडला सुरुवात होणार होती. ही त्यांना राईड करायची होती शि पायलला म्हणजे माझ्या बहिणीला आणि माझ्या ताईच्या मुलाला. ते लाईनमध्ये उभी होती तिकडे, त्यांना ती राईड करायची होती. तर मग म्हटलं चला आता अद्विक माझ्याशिवाय राहत नव्हता, म्हटलं आजूबाजूचा आपण परिसर बघावा, काय काय आहे अजून इथे खेळण्यासारखं. तर मग मी शिवांशला अद्विकला घेऊन इथे आले. तर इकडे समुद्रासारखं बनलेलं होतं, म्हणजे तिथे लाटा येतात आणि लाटा आल्या की तिथे मुलं मस्त खेळतात, मस्त एन्जॉय करतात. इथे कोणाचा तरी बर्थडे चालू होता, ते त्यांचं सेलिब्रेशन करत होते आणि काही लोक मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करत होते. तर इथे समुद्रासारखं बनवलेलं होतं, काठांवरती काही फॅमिली ज्या ते ग्रुपने बसलेल्या होत्या. आणि तुम्हीसुद्धा पूर्ण फॅमिलीने आले ना तर तुम्हीसुद्धा असं मस्त इथे एन्जॉय करू शकता आलेच तर. तर इथे समुद्रासारखं बनलेलं आहे, इथे स्टेज बनलेलं आहे. ते काय आहे नंतर तुम्हाला परत सांगणार मी.
इथे मस्त सॉन्ग लागलं होतं, मी मस्त त्याच्यावर गा डान्स केला. परत ही दुसरी राईड होती, तिथे शेजारी होती, जिथे माझी बहीण लाईनमध्ये लागली होती तिथे ही सुद्धा त्यांना राईड करायची होती. तर आता हे दोघेही मोठे मोठे होते, स्वतंत्र हे आपापल्या राईड करू शकत होते. यांच्याकडे काही मुलं बाळं नव्हती, माझ्याकडे मुलं होती, त्याच्यामुळे मला यांना सोडून जाता येत नव्हतं. पहिल्या राईडसाठी हे तयार झाले आणि इकडे मस्त लाईनमध्ये उभे राहिले. लाईन मोठी होती, नंबर लवकर लागणार नव्हता. खूप वेळ लागला होता यांना ही राईड करायला जाण्यासाठी, कारण तर लाईन भरपूर होती आणि लोकं भरपूर होते आणि एका राईडला बराच वेळ लागतो. लाईनमध्ये उभे राहा आणि त्याच्यानंतर मग राईडला जा आणि मग ती राईड पूर्ण करून या असं. तर इथे लाईनमध्ये ते उभे होते आणि शेजारीच नशा मस्त राईड चालू होत्या. तर इथे दोघांच्या गप्पा चालू आहे आणि मी त्यांचा व्हिडिओ शूट करत आहे. आणि इथे बघू शकता जे लोकं राईडला गेले होते आधी ते आले होते इथे या याच्यामध्ये बसून, ट्यूबमध्ये बसून. तर ही राईड माझ्या बहिणीने आणि माझ्या ता ताईच्या मुलांनी केली. हे इथे आले.
शूटच नाही करतात. नाही, लय वेळ लागन. नाही, लय वेळ लागन पाय. <laughs> नाही नाही, लय वेळ लागते. ये तू दुसरी राईड करा तुम्ही. नाही नाही नाही, तू न- न- दुसरी राईड करा तुम्ही.
मी ही राईड करायला नकार दिला होता, पण बहिणीचा आग्रह होता की जा तू, मी बघतो अद्विकला आणि शिवांशला. तर परत मग माझ्या ताईचा मुलगा आणि मी आम्ही परत तीच राईड करायला निघालो. राईड वगैरे केल्यानंतर भूक लागली मुलांना, तर आम्ही इथं थोडंसं खाण्यासाठी घेतलं. हे सगळं वेगळं आहे खाणं. तिकिटामध्ये ॲड करून आपण घेतलं तर मग आपल्याला फ्री मिळते, पण आपण तिकिटांमध्ये ॲड करून घेतलं नाही तर मग आपल्याला स्वतःच्याच पैशाने विकत घ्यावे लागते. तर आम्ही जेवण केलं, चहा वगैरे पिला आणि त्यानंतर मग इथे मस्त डान्स करायला लागलो. दोघीही बहिणी खूप एन्जॉय करत होतो, कोणी डान्स करत नव्हतं, आम्ही दोघीच अशा होतो इथे की दोघींनीच मस्त डान्स केला, कारण ते गाणेच तसे लागले होते. तर शिवांश अद्विक मस्त बाहेरच खेळत होता, पण शिवांश मस्त पाण्यामध्ये खेळत होता, तो बाहेरच निघत नव्हता, कारण ते लहान मुलांना पाणी खूप आवडते, खेळायला खूप आवडते पाण्यामध्ये. तर आम्ही तिकडे खेळलो आधी, जिकडे पहिला पॉईंट होता, आणि इकडे दुसऱ्या पॉईंटकडे आलो जिथे समुद्रासारखं पाणी होतं इथे, आणि इथे मस्त डान्स केला. इथे स्टेज बनलेला आहे, तर तुम्हाला परत एकदा स्टेज जवळ काय होते ते तुम्हाला नंतर दाखवेन मी. पण आम्ही इथे मस्त एन्जॉय केलं दोघी बहिणींनी. मी एक तर ओले झाले होते, त्याच्यामुळे मी मस्तच एन्जॉय केलं. इकडे आलो दुस तिसऱ्या राईडकडे. तर इथे माझी बहीण राईडला गेली होती, मी नव्हती जाऊ शकत कारण मुलं माझ्या हातात होते आणि भरपूर वेळ लागतो एका राईडला, कारण भरपूर लोकं असते आणि एवढा वेळ आम्ही थांबू शकत नव्हतो, कारण तो फक्त वॉटर पार्कचीच आम्ही तिकीट काढली नव्हती, आम्ही अम्युजमेंट पार्कची सुद्धा तिकीट काढली होती, तिकडे पण जायचं होतं. आणि घरूनच आम्ही खूप उशिराने निघालो होतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप कमी वेळ मिळाला होता अम्युजमेंट पार्कमध्ये जाण्यासाठी. बहीण माझी या राईडला गेली होती, ती निघाली राईडला आणि पार्टनर कोणी नव्हतं, तर मग तिथूनच एक कोणी पार्टनर मिळालं असणार तिला, तर मग त्यांच्यासोबत तिने राईड केली. मग इथे काही मुलं आधीच राईड करून आले होते आणि त्यांचे काही मुलं फ्रेंड्स यायचे होते, ते वाट बघत होते. आणि ते बघा माझी बहीण पायल जी आहे ती इथे पूर्ण राईड करून पोहोचली शेवटच्या टोकाला. चला मग इथे ही तिची मोठी तिसरी राईड आहे. आणि आता परत मग राईड करायच्या होत्या, भरपूर राईड होत्या. तर मग आम्ही परत इकडे समुद्र सारखं पाणी होतं तिथे आलो. इथे पुन्हा डान्स केला. इथे ना एक डान्सचा ग्रुप आहे, जे वॉटर पार्कमध्ये येतात ना लोकं, त्यांचं एंटरटेनमेंट करतात. तर इथे ते डान्स करत होते. आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत एन्जॉय केलं, खूप डान्स केला, खूप मजा केली. कसं गाणं चालू असलं की मग इथे कॉपीराईट येतो म्हणून मी तुम्हाला ते ऐकवलं नाही. त्यानंतर आम्ही इकडे आलो. इकडे ना ताईचा मुलगा राईड करत होता. इथे प्रत्येक राईडला वेळ लागतो, तुम्हाला सांगितलंच. इथे मोठ्या मोठ्या राईड होत्या. तो इथे तो इकडे राईड करत होता, त्याला इकडे बघायला आलो. आणि त्यानंतर मग इथे बघू शकता, इथे नदीसारखं बनलेलं आहे. नदीमध्ये ट्यूब टाकायचा, त्याच्यात बसायचं आणि ते आपोआप मग असं पाण्याच्या जिकडे पाण्याचा प्रवाह आहे तिकडे ते ट्यूबनी आपण जातो, तसं तसं जातो. तर मग इथे बसून लोकं मस्त एन्जॉय करत होते, खूप मजा येत होती, बघतानाच खूप मजा येत होती. तिथे बहिणीच्या मुलाला शोधत होते, तितक्यात तिला एक राईड पुन्हा करायची होती म्हणून ती पुन्हा एका राईडला गेली आणि मी मुलांना घेऊन इकडेच होते. एक गोष्ट होते, जे जेव्हा आपल्याजवळ लहान मुलं असतात ना, आपण तेवढं एन्जॉय करू शकत नाही, पण ज्यांच्याकडे लहान मुलं नसते ना, ते फुल धमाल एन्जॉय करू शकतात. तर इथे ना आम्ही आता शेवटचंच इथे थांबलो आणि मग बहिणीच्या मुलाला शोधून आम्ही मग कपडे वगैरे चेंज करायचं ठरवलं आणि अम्युजमेंट पार्ककडे जाण्याचं ठरवलं, कारण ते इथल्या बऱ्याचशा राईड या दोघांनी केल्या होत्या आणि वेळ कमी होता म्हणून मग आता म्हटलं अम्युजमेंट पार्कची तिकीट काढली आहे तर वाया नाही गेली पाहिजे म्हणून आम्ही तिकडे गेलो. ते झालेले कपडे चेंज केले आणि मग चांगले कपडे घालून आम्ही अम्युजमेंट पार्ककडे निघालो. अम्युजमेंट पार्कचा व्हिडिओ तुम्हाला पार्ट टूमध्ये बघायला मिळेल.